किती वर्षापर्यंत गोरक्षकच्या नावावरती लोकांवर, तर दलितावर तो मुसलमानावर असू दे, कुठल्याही समाज जे खालची पातळीवर जाऊन त्या समाजच्या लोकांना मारण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत, त्याबद्दल तुमची मत मांडावे.
सोलापूर सहित महाराष्ट्रात हीच गंभीर स्थिती आहे. गोरक्षणाच्या नावाखाली धार्मिक तेढ निर्माण करण्याचा अजेंडा या ठिकाणी राबवला जातो. गोरक्षा हा भाग वेगळा राहिला, पण या अजेंड्याचा वापर निवडणुकांसाठी केल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. सोलापूरमध्ये अनेक समाज बांधव माझ्या दौऱ्यामध्ये मला आज भेटलेत. विश्व हिंदू परिषद गोरक्षक म्हणून जे बहिरवाडे म्हणून इथलं नाव ऐकतोय, ते सातत्याने सोलापूरच्या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या या सोलापूरला धार्मिक तेढ निर्माण करून दंगलीच्या उंबरट्यावरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. इथले कमिशनर जे आहे SP, त्यांचं नेचर स्ट्रॉंग आहे. त्यांच्या स्वभावाच्या स्टेटससुद्धा व्हायरल होते. आल्या आल्या कार्यकर्त्यांना तडीपार करण्याची धमकी दिल्याचं पण आमच्या निदर्शनास आलंय. माझं त्यांना आव्हान आहे, मागणी आहे की अशा पद्धतीने धार्मिक दंगली निर्माण करणाऱ्या तेलंगणाचा आमदार इथं बोलवायचा, त्या ठिकाणी नितेश राणेंना बोलवायचं, मस्जिदी संदर्भात खोटी माहिती द्यायची, पडळकरांना काहीतरी चुकीची माहिती देऊन विधान परिषदेत भाषण करायला लावायचं. ते पडळकर या मस्जिदीला येऊन भेटलेले नाहीत, लोकांना येऊन भेटलेले नाहीत आणि थेट असणारं ग्राउंड रिपोर्ट कसलाही न घेता त्याच्या चौकशीची मागणी केली जाते. तर एकंदरीत सोलापूरमध्ये मुस्लिम दलित एकत्र येऊन येणाऱ्या निवडणुकीत क्रांती करणार आहेत म्हणून या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दंगलीच्या माध्यमातून मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी टार्गेट केलं जात आहे. परवा दिवशीच त्याचं नाव काय, मारहाण झाली त्याला, जुडवाई पोलीस हद्दीमध्ये आयान बागवान या तरुणावरती मॉब लिंचिंग सारखा हल्ला झाला. घोषणा दी म्हणत त्याच्यावरती लघवी करण्यात आली. हे एका पाठोपाठ एक महाराष्ट्रात सुरू आहे. 120 ब त्याच्यामध्ये लावणं गरजेचं होतं, मॉब लिंचिंगचा ॲक्ट लावणं गरजेचं होतं, अपहरणाचा ॲक्ट लावणं गरजेचं होतं, परंतु थातूर मातूर त्यामध्ये कलम लावून त्याच्यावर झालेला अन्याय दडपण्यात आला. एवढंच नाही तर त्यालाच खोट्या गुन्ह्यामध्ये 354 मध्ये अडकवलंय. म्हणजे आम्ही रस्त्यावर तुम्हाला मारू, पोलीस स्टेशनला गेलं तर पोलीस सुद्धा आमच्या हातात आहे. जास्तच नाटकं केले ते सागर बंगल्यावर बॉस सुद्धा बसलेला आहे. आणि आणखी काही झालं तर त्या 2-3 जणाला आणून तुम्हाला शिव्या सुद्धा देऊ. अशा पद्धतीने एक फॅक्टर या ठिकाणी तयार करून सोलापूरच्या मुस्लिमांना टार्गेट करण्यात येतं हे आमच्या निदर्शनास आलेलं आहे. राज्य सरकारने आणि इथल्या SPंनी तात्काळ दखल घेऊन, CPंनी, कमिशनरांनी इथल्या दखल घेऊन ऑल इंडिया पॅंथर सेना रीतसर लेटर हेडवर सुद्धा मागणी करणार आहे. ज्या ज्या 2-3 घटना घडवून, खोट्या घटना घडवून हिंदू आणि मुस्लिमातला जो सामाजिक सलोखा बिघडवलेला आहे त्याची सगळी माहिती घेऊन पोलीस कमिशनर यांना निवेदन देऊन हे जे काही गोरक्षक बहिरवाडेत यांच्या चौकशीची सुद्धा मागणी करणार आहेत. गोरक्षा हा जरी कायदा झालेला असला तरी त्या आडून ज्या गोष्टी सुरू आहेत त्या सुद्धा थांबल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. पुण्याच्या मुळशीमध्ये बौद्ध तरुण गाडीमध्ये एका शेतकऱ्याचे जनावरं घेऊन चालला तर त्याला आडून मारहाण केली. म्हणजे बौद्धांना सुद्धा या ठिकाणी कत्तलखानावाले समजायला लागलेत, अशी गंभीर स्थिती झालेली आहे. आणि पकडणारेच खऱ्या अर्थाने जनावरांचं शोषण करतात. आमच्यावर आरोप लावला जातो की तुम्ही 4 किलोमीटर नेलं आणि प्राणी ॲक्ट लागला, पण तिथून पुढं 50-50 किलोमीटर हे जनावरं घेऊन जातात, त्यावेळेस त्यांच्यावर कोणता ॲक्ट लागत नाही का? तर हे सगळं या ठिकाणी याचं चौकशी झाली पाहिजे आणि भयभीत मुस्लिम समाजाला ऑल इंडिया पॅंथर सेना पाठिंबा देणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत सोलापूरचा सामाजिक सलोखा बिघडणार नाही यासाठी सुद्धा आम्ही भूमिका घेणार आहेत. सोलापूरच्या मुस्लिम बांधवांना मी जाहीर आव्हान करतोय की भयभीत होऊ नका, ऑल इंडिया पॅंथर सेना तुमच्या पाठीशी आहे आणि खंबीरपणे याच्यामध्ये ठामपणे भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि या दिशाभूल करून जे काही वातावरण दूषित केलंय ते उघडं पाडल्याचं काम सुद्धा आम्ही केल्याशिवाय शांत बसणार नाहीत, हा या माध्यमातून इशारा आहे.
मध्यंतरी भीम आर्मीने संविधान वाचन करण्यासाठी पोलिसांना परवानगी मागितली होती. परवानगी देऊन परत नाकारण्यात आली होती. ज्याच्यावर संविधानावर जे आपला भारत देश चालतो त्याचीच वाचन करण्यासाठी पोलिसांना परवानगी मागावी.
राज्यामध्ये दुर्दैवाने ही स्थिती गंभीर झाली आहे की संविधान वाचायला विरोध होतोय, त्या ठिकाणी परवानगी दिली जात नाही.
पण हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या नावाखाली मुस्लिमांना शिव्या द्यायला परवानगी मिळते. कालच मी ऐकलं की मनोज जरांगेवरती सभा घेतली म्हणून काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले. एकही गुन्हा या महाराष्ट्रात नितेश राणेवरती सभा घेतली आणि भडकाऊ भाषण केलं म्हणून दाखल झालेला नाही. त्याच्यामुळे गृहमंत्री झाल्या झाल्या आणि सत्ता आल्या आल्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचं स्टेटमेंट होतं की आता दांडा आमच्या हातात आहे, म्हणजे गृहमंत्रीपद आमच्या हातात आहे. हे म्हणतात बॉस आमचा आहे. उघड उघड संविधान विरोधी व्यवस्था या ठिकाणी निर्माण झाली आणि त्या माध्यमातून संविधान वाचनाला सुद्धा या ठिकाणी विरोध केला जातोय. ही विचारधारा जी व्यवस्थेत बसलेली RSSची, यांना संविधान संपवायचंय आणि म्हणून संविधान वाचनाला विरोध या ठिकाणी केल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. एवढंच या माध्यमातून सांगतोय की संविधान राहिलं तर पोलीस यंत्रणा सुद्धा राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांना पण मी आव्हान करतोय की हुकुमशाही आणि मनुवादी विचारधारा ही जर पुढं आली तर पोलीस यंत्रणा सुद्धा कोलॅप्स होईल. त्याच्यामुळे संविधान वाचनाचे जे कार्यक्रम होत असतील त्याला खऱ्या अर्थाने पोलीस यंत्रणेनेच बळ दिलं पाहिजे आणि त्याची जनजागृती करून हा देश धर्मनिरपेक्ष भारत, मानवता, समानता, एकता हे टिकून अबाधित ठेवला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 70 वर्ष हे संविधान या ठिकाणी दिल्यामुळे हा देश एकसंध आहे आणि संविधान हा देश एकसंध ठेवतोय, म्हणूनच संविधान बदलण्याची भूमिका मनुवादी व्यवस्था घेते आणि त्यातूनच हा विरोध झाल्याचं आम्हाला दिसतंय.